सांगलीच्या वाटेगावमधील दरा परिसरात बिबट्याचे दर्शन, परिसरात भीतीचं वातावरण. सांगलीच्या वाटेगावमधील दरा परिसरात बिबट्याचं दर्शन झाल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. बिबट्याच्या दर्शनाने दहशत पसरलेली आहे. त्यात लाईटचे लोडशेडिंगमुळे या परिसरात आणखीन बिबट्यांची दहशत वाढली आहे. ग्रामस्थ भयभीत झालेले असून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकरी वर्गातून जोर धरू लागलेली आहे. वाटेगाव तालुका वाळवा येथील दरा परिसरात गेल्या 4 ते 6 महिन्यांपासून बिबट्याने मोठी दहशत माजवली आहे. या परिसरात 4 ते 6 महिन्यात एका माणसावर हल्ला होतो. तसेच एका शेतकऱ्याच्या पाठीमागे बिबट्या लागल्याची माहिती येथील स्थानिक ग्रामस्थ सांगतात. या परिसरातील छोटी मोठी कुत्री, छोटी मोठी पाडसं, शेळ्या, मेंढ्या असे अनेक प्राणी गायब झाले आहेत. मागील आठवड्यात एका मेंढपाळाच्या शेळ्या मेंढ्यांवर हल्ला करून 7 ते 8 शेळ्या मेंढ्यांची जखमी केल्याची घटना घडल्याची माहिती येथील नागरिकांकडून मिळते आहे.
आज वाटेगावातील सातदारा परिसरामध्ये बिबट्याचं दर्शन झालं. तेथील लोकांच्या वेळेवर निदर्शनास आल्यामुळे त्याला तिथून पळवण्यात आलं. तरी सांगण्याची बाब अशी, गेल्या 4-6 महिन्यापासून बिबट्याने या भागामध्ये हाहाकार माजवला आहे. त्यानं दहशतच अशी पसरवल्या की शेतकरी त्या रानामध्ये जायला भ्यायला लागला. तरी असा विषय की गेल्या 1-2 महिन्यापूर्वी एका शेतकऱ्यावर त्याने हल्ला केला, तरी एका शेतकऱ्याच्या मागं लागला होता आणि भागातील सर्व म्हणजे कुत्रे असतील, पाडसं असतील, त्याने एकही ठेवलं नाही. आज ठोंबरे वस्तीवशी एका गाये आणि म्हैशीच्या गोठ्याजवळ तो डोक धरून बसलेला दिसून आला. तरी तेथील लोकांच्या वेळेवर निदर्शनास आल्यामुळे तेथील लोकांनी त्याला हाणून म्हणजे पळवून लावले. तरी याची वेळ वारंवार तक्रार आम्ही वन विभागाकडे केली, तरी वन विभागानं ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं. तरी याची दखल कोण घेणार हा आमचा प्रश्न आहे. तरी या भागामध्ये असलेल्या रामोशी समाजातील एका शेतकऱ्याच्या त्यांनी 7 ते 8 शेळ्या जखमी करून मारल्या. आणि आता असा विषय झाला आहे की या भागामध्ये लोड शेडिंगमुळे लाईट बंद आहे, तरी तेथील राहणारे ग्रामस्थ असतील, तेथील जनावरांचे गोटे असतील, यांना या बिबट्यापासून धोका आहे. तरी यांच्या जीवितास काय जीवितहानी झाली तर याला जबाबदार प्रशासन राहणार का, हा आमचा त्यांच्याकडे एक प्रश्न आहे. त्यांनी त्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा एवढीच आमची मागणी आहे.
नमस्कार, माझं नाव अक्षय थोरात, राहणार वाटेगाव. मी रात्री सुमारा 7:30 7:45 वाजता वस्तीवरती आलेलो जनावरांना वैरण टाकण्यासाठी. जनावरांना वैरण टाकली. जनावरांना वैरण टाकल्यानंतर मला बिबट्याचा गुरगुरण्याचा आवाज आला. बिबट्याचा गुरगुरण्याचा आवाज आल्यावर मी बॅटरी पाडून बघितली. बॅटरी पाडून बघितल्यानंतर मी व्हिडिओ केला. व्हिडिओ केल्यानंतर मला बिबट्या दिसला. बिबट्या दिसल्यानंतर मी ओरडलो. ओरडल्याबरोबर तो पळून गेला.
Bureau report, SBN Marathi, Sangli.